नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
शिरोळ दत्त कारखाना कामगार युनीयनतर्फे समाजभूषण डॉक्टर दगडू माने यांचा सत्कार. येथील सामाजिक कार्यकर्ते व लोककलाकार डॉक्टर दगडू श्रीपती माने यांना राज्य शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल श्री दत्त शेतकरी साखर कारखान्याच्या शर्करा औद्योगिक श्रमिक संघ इंटकद्वारा श्री दत्त साखर कारखाना कामगार संघटनेच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. कारखाना कार्यस्थळावरील कामगार भवन इथं हा सत्कार समारंभ झाला. कामगार युनियनचे ज्येष्ठ नेते रावसाहेब भोसले म्हणाले, डॉक्टर दगडू माने यांनी सामाजिक क्षेत्रात काम करताना संघर्ष अनुभवलाय, तर दुसऱ्या बाजूला सांस्कृतिक व पत्रकारितेच्या माध्यमातून लोकपरिवर्तन चळवळीतून मोठं योगदान दिलंय. राज्य शासनानं त्यांच्या कार्याची नोंद घेऊन निस्वार्थ व निस्पृहपणे लोकसेवेतील चळवळीच्या कार्यकर्त्याचा सन्मान केलाय. त्यांचं कार्य नव्या पिढीला दिशादर्शक आहे, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी समाजभूषण डॉक्टर दगडू माने यांनी दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांच्यासह कारखाना कामगार, विश्वस्त व कारखाना सभासद यांच्या एकजुटीतून कारखान्याचा लौकिक वाढला असल्याचं सांगून सत्कार प्रसंगी कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमास शर्करा औद्योगिक श्रमिक संघाच्या कामगार युनियनचे नेते रावसाहेब भोसले, विद्यमान अध्यक्ष बाळासाहेब बनगे, जनरल सेक्रेटरी अरुण पाटील, उपाध्यक्ष संपत पाटील, धोंडीराम पाटील, तानाजीराव गावडे, विजय वाणी, चंद्रशेखर कलगी, आनंद आंबुसकर यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग धनगर, आप्पासाहेब पुजारी, दिलीप संकपाळ, राजेंद्र प्रधान, विशाल कांबळे, लखन कांबळे उपस्थित होते. सचिन कमलाकर यांनी आभार मानले.